Ushira Zopala ani Waghoba hukala. लेखन Abhijit Pendharkar. ए वानरसेना, उद्या पहाटे आपण कुठे जायचं माहितीये का? गणू मामानं मल्हार आणि त्याच्या दोस्तांना विचारलं. जंगलात! सगळी मुलं एकाच सुरात ओरडली. पण नुसतं जंगलात नाही, तर जंगलातल्या कोर एरियात. गणू मामानं थोडी दुरुस्ती केली. म्हणजे? तानाजीनं मनातली शंका बोलून दाखवली. अरे कोर एरिया म्हणजे अभयारण्याचा अगदी आतला भाग, प्राण्यांसाठी सगळ्यात सुरक्षित आणि आपल्यासाठी तेवढाच धोकादायक भाग बरं का. तिथे जाण्यासाठी विशेष परवानगी लागते. तिथे प्राण्यांना बघण्यासाठी अशी उंचावर लाकडाच्या फळ्यांनी एक जागा तयार केलेली असते. गणू मामा म्हणाला. मचाण! सई ओरडली. हा मचाण, बरोबर. तिथे आपण आवाज न करता बसायचं आणि समोरच्या तळ्यावर जे कुणी प्राणी पाणी प्यायला येतील ते बघायचे. फोटो बिटो काढता येत नाहीत हा, पण डोळ्यांनी हवं तेवढं बघता येतं. बाप रे, पण वाघोबानं आपल्याला खाल्लं तर? माहेलका थोडी घाबरली होती. अगं, अभयारण्यातले प्राणी आपल्याला उगाचच त्रास देत नाहीत. आपण त्यांची खोडी काढली नाही तर ते कशाला आपल्या वाटेला जातील? आणि तसंही मी तुम्हाला अगदी सुरक्षितपणे घेऊन जाणार आहे ना. फक्त माझ्या सूचना नीट
Sample complete. Ready to continue?